नमस्कार शेतकरी मित्र, आपण आज आलेलो आहोत संभा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये आखतवाडा या गावी. या गावचे शेतकरी, प्रगतशील शेतकरी. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव गणेश आप्पासाहेब चिंचखेडे, राहणार आखतवाडा.
सर, तुमचं नाव सांगा.
संतोष मस्के.
सर, तुमचं?
माझं रवींद्र राजाराम मस्के.
अच्छा, ठीक आहे. आता आपण हा प्लॉट पाहतोय. हा प्लॉट आहे मोसंबीचा. किती वर्षाचा प्लॉट आहे सर हा?
सर, हा सुमारे अडीच वर्षाचा प्लॉट आहे.
अडीच वर्षाचा. बर. आणि याला आता अडीच वर्षापासून तुम्ही काय ट्रीटमेंट काय करताय, काय काय वापरलं याला?
सर, आम्ही सुरुवातीला एक वर्ष रासायनिक ट्रीटमेंट केली आणि आमचे सहकार्यापासून सहकार्याचा कॉन्टॅक्ट झाल्यापासून आम्ही केवळ भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचाच वापर करतो.
बरोबर. हा हा बरं. याला बेसल डोसला कोणा किती टाकले सर खाली पावडर?
प्रत्येकी दहा दहा.
हा, दहा किलो का?
नाही ना, प्रत्येकी तसं म्हणजे प्रमाण नाही आहे, पण प्रत्येकी दहा ह्या बॅग आणि दहा दुसऱ्या बॅग.
हा, एकरी का?
हा हा, एकरी प्रमाण.
एकरी प्रमाणे. आणि लिक्विड
आणि लिक्विडच्या त्या पाच पाच लिटरचे दोन कॅनी.
पाच पाच लिटरचे दोन कॅन एकरी का?
हा.
म्हणजे एकरला दहा लिटर.
हम्म.
बरोबर. हे ड्रीप मधून सोडले.
म्हणजे सगळे मिळून समजा सगळी शेती, कांदे खाली कांदे झाडं मोसंबी दोन्ही.
हा, अच्छा. काय इतर केमिकलच्या तुलनेत आणि आपल्या ह्याच्यात काय फरक जाणवतो तुम्हाला?
फरक म्हणजे असं जाणवला सर, जी झाडाची ग्रेनरी आहे ना, तुमच्या खताने फार चांगली राहते उन्हाळ्यात पण.
हा, उन्हाळ्यामध्ये पण.
जसे पोषकात असते ना नेहमी, तशी नेहमी राहते टिकून.
हा, आता पहा एवढा कडक उन्हाळा आहे. आता माझा अंदाज चार साडेचार वाजले. एवढ्या कडक कडक उन्हामध्ये सुद्धा पहा झाडाची ग्रीनरी, झाडाचं पान हे खूप पाहण्यासारखं आहे जसं तुम्ही म्हणताय. आणि सगळ्यात महत्वाचं, हा जो बाजूचा प्लॉट आहे हा खालचा, याला हा पण आपलाच आहे, कोणाचा आहे?
आपला
हा, तुम्ही याला वापरलेला आहे का?
नाही.
मग किती फरक जाणवतोय त्याच्यात आणि याच्यात? पहा ना, खूप म्हणजे ह्या प्लॉटमध्ये आणि या खालच्या प्लॉटमध्ये जर पाहिलं आपण तर खूप जमीन आसमानचा बदल आहे. म्हणजे पानं सुकलेले आहे, त्याची जो ग्रीप घ्यायची ती ग्रीप घेतलेली नाही. आणि त्याच्याच बाजूचा प्लॉटला भूमी चार्जर वापरलेलं आहे, भूमी अमृत खत बेसल डोसला टाकले. आपण बघू शकतो पहा ग्रीनरी, झाडाचे काय म्हणतात त्याला, बुंदा, आणि सगळ्यात महत्वाचं झाडाचं खोड. दोन अडीच वर्षाच्या मानाने काय वाटतंय? अडीच वर्षाचं झाड आहे काय म्हणजे बाकीच्या आपण जे पाहतोय बाकीचे, तुम्ही मिरची पण केली वाटतं याच्यामध्ये आंतरपीक म्हणून,
हो. आणि मिरचीला पण बेसल डोसाच भरलेला आहे. हा, भूमी अमृत टेक्नॉलॉजी.
आपला भूमी अमृत खताचा. अच्छा, खर्च किती आला तुम्हाला एकरी साधारणतः?
एकरी तसा हिशोब नाही केला सर, पण एकरी मिरचीला का
हा हा, नाही सगळं सगळं सगळंच,
नाही, सगळं तसं कॅल्क्युलेशन नाही केलं अजून सगळं तसं नाही.
पण खर्च इतर केमिकल पेक्षा
खर्चामध्ये रासायनिकच्या तुलनेत आहे ना खर्च भरपूर प्रमाणात कमी आला.
कमी आला, सगळ्यात महत्वाचं. हा, काय संतोष सर, काय आपली भावना आहे, काय प्रतिक्रिया काय आपली?
अं, सर माझं म्हणणं असं आहे की समजा अं, मी पहिले या प्लॉटमध्ये यायचो रेग्युलरली है ना, तर म्हणजे रासायनिक खताच्या आणि आपण जे भूमी अमृत असेल किंवा ग्रीन महाराष्ट्र दाणेदार आणि आपलं लिक्विड म्हणजे भूमी चार्जर, तर आता पलीकडे प्लॉट बी आहे यांचाच आहे, म्हणजे पूर्ण क्षेत्र टोटली पाच एकर आहे.
बरोबर. हा हा बरोबर. हा, हम्म. बरोबर
तर आपण समजा म्हणजे अं, कसं केलं आहे किंवा समजा आता यांचं मिरचीचा प्लॉट होता तर मिरचीच्या अलीकडेच यांनी भूमी अमृत म्हणा किंवा अं, भूमी अमृत असेल आणि कांद्यासाठी कांद्यासाठी आता आपण आताच बघित बघायला गेलो कांदा, म्हणजे साईजला बी चांगला आहे.
बरोबर. हम्म. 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 बरोबर हा हो
म्हणजे आता काढायला आला त्यामुळे त्याची हा अं, चांगला आहे.
हा हार्वेस्टिंगला आलाय पण पाहिलंय. हा हा छान आहे. हा हम्म.
आणि आपण बघितलं आता पलीकडे प्लॉट म्हणजे तो आपलाच आहे आणि अलीकडे जर बघितलं तर म्हणजे अं, म्हणजे अं, पलीकडे ताटी आणि अलीकडे ताटी म्हणजे म्हणजे फरक आहे.
बरोबर. हम्म. बरोबर आहे. हा पाहिलं ना.
म्हणजे रासायनिक वापरलेलं आहे.
हा म्हणजे सर खरोखर पहा ना, असं काही नाही का आपण व्हिडिओ माध्यमातून फक्त, पण त्याच्यात आणि याच्यात खूप फरक आहे ना.
म्हणजे सर दिसतं नाही असं दिसतं का मला जाणार लोक विचारतात तेव्हा त्याला काय केलं याला काय केलं, हम्म इतका फरक आहे.
हा अरे बापरे, क्या बात आहे. म्हणजे एवढा फरक जाणवतो, म्हणजे जाणवतो म्हणजे लगेच स्पष्ट दिसतं ना लगेच समोर समोर, बरोबर आहे की नाही? म्हणजे एकं एकंदरीत वापरून खुश आहे तुम्ही, बरोबर?
हम्म खुश आहे.
इतर इतर तुलनेमध्ये ज्या कंपन्या असतात. हा
आणि सर काय व्हायचं रासायनिक मध्ये ना अं, भरपूर व्हरायटी आहे, कोणतं टाकावं हे टाकावं ते टाकावं, कोण हे सांगतं कोण ते सांगतं, त्याच्यामुळं काहीच कळत नाही शेतकरी सामान्य शेतकऱ्याला काय करावं म्हणून.
हा हम्म. हम्म.
तसं यांच्याकडे ना अं, मोजकेच असतं, सगळी व्यवस्थित असते, त्याच्यामुळं आणि जमिनीत पण झीज पण कमी प्रमाणात होती रासायनिक.
बरोबर बरोबर हम्म. बरोबर. हा हा सगळ्यात हे हा मुद्दा खूप छान आहे. मी शेतकऱ्यांना तेच सांगत असतो का तुम्ही तुम्हाला कोणत्याही कंपन्या स्लरी करायला सांगणार नाही. का का बरं नाही सांगणार का ते सगळे सेल करायला बसेल. आम्ही शेतकऱ्यांना आवर्जून सांगतो का तुम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये एकरी दोनशे लिटर पाण्याला गूळ घ्या एक किलो, दही घ्या एक किलो आणि आपलं भूमिचार्ज दोन तीन लिटर आणि मायक्रोरायझा जो अडीचशे ग्रॅम रूट केअर आहे, हे एकत्र करून ज्यावेळेस आपण गाळून स्लरी सोडतो ना सर, तुम्हाला सांगतो तुम्ही इकडे लाखो रुपये खर्च करा, ह्या तीन चार हा तीन चार हजार रुपयेच खर्च होतो, एवढ्या तीन चार हजार रुपयाची बराबरी करू शकत नाही. कारण की याच्यातून झाडाला न्यूट्रिशन, त्याचं कार्बन असेल, त्याचं आपण काय म्हणतो त्याला, त्याचं सायट्रिक ऍसिड असेल, ह्युमिक असेल, फुलविक असेल, ॲमिनो असेल, हे झाडाला सगळं कॅल्शियम वगैरे सगळं त्याच्यातून मिळून जातं. आणि शिवाय सगळ्यात महत्त्वाचं कमी खर्चात मिळतं. पण हे शेतकऱ्यांना आम्ही वारंवार ते सांगतो, तुम्ही ज्यावेळेस खाली बेसल डोस टाकताय ना झाडाला, तर त्यावेळेस हे जे तुम्ही हे केलेलं राहतं, स्लरी केलेली राहते, ती स्लरी जर त्या खतावर जर पडली तर शंभर नाही दोनशे टक्के गांडूळ तयार होतात.
बरोबर,
हे आता आमचा रोजचा अनुभव सांगतो, पण शेतकरी तसं करत नाही. हे केमिकल रासायनिक एवढ्या जमीन खराब होत चालल्या, पिकं हे चालले. आता परवाचाच सातरळ मधला किस्सा आहे आमच्या राहुरीतला, एक शेतकरी म्हणजे आता सर जमीन साथ द्यायना, म्हणजे त्याचं कारण काय, खाली रासायनिक टाकू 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 जमीन कडक होत चालल्या.
कडक झाली बरोबर.
कडक झाल्या म्हणजे कशा, आता मला सांगा, पहिले आपले बापजाती शेती करायची आजो आजोबा, तर दोन बैलांनी नांगरणी करायची, सहज नांगरणी निघायची.
सर
नंतर दोनचे चारवर आले, चारवर आले, चार तर मग नंतर परत जमीन कडक होत चालली, चारच्या आता डायरेक्ट ट्रॅक्टरवर आली. कशामुळे आले? लोकांना वाटतं फास्ट युग झालं, ठीक आहे फास्ट युग झालं, पण जमीन तेवढ्या कडक होत चालल्या ना, मग कशामुळे होतात? ह्या रासायनिक केमिकलमुळेच होतात. म्हणून आपण या क्षेत्राकडे वळवलंय का ऑर्गॅनिक शेती शेतकऱ्यांनी ही केलीच पाहिजे. त्यांनी जमीन पण तुमची जमिनीचा ऑर्गन ऑर्गॅनिक कार्बन पण चांगला जातो आणि सगळ्यात महत्वाचं झाड झाड पण पीक पण. आता जास्त नाही, आपल्या समोर समोरच फरक आहे. हा प्लॉट आणि हा शेजारचा प्लॉट, बरोबर? म्हणजे जमीन आसमानचा बदल आहे. याला याला काय ट्रीटमेंट केली सर?
अं, तर त्याला अशी विशेष नाही म्हणजे काही त्याला समजा अं, जास्त रासायनिक केलेली आहे.
हा हा म्हणजे रासायनिक.
त्यामुळे आम्हाला पण म्हणजे आम्हाला पण लक्षात आलं पाहिजे नेमकं होतं काय कशाने.
हा, म्हणजे दोन्ही प्लॉट मधला तुम्हाला फरक जाणवतोय बुवा लगेच. हम्म, हम्म, हम्म.
सर आपला खाली एक एकर बगीचा आहे फोडलेला पाच वर्षाचा, अं, तो पण आपण नंतर बघायला जाऊ.
हा हा हा
तो मी शंभर टक्के भूमिचार टेक्नॉलॉजीवरच फोडलेला आहे.
अच्छा, बर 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 बर.
हा.
आता त- सर मला तुमचा मोबाईल नंबर सांगा. शेतकरी तुम्हाला अं, अं, तुम्हाला राज्यातून कॉल येतील तर त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना सजेशन करू शकता, माहिती देऊ शकता काय आहे, काय आहे सत्य परिस्थिती. तर मला तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अं, शहाण्णव सत्तावन्न सत्त्याण्णव त्रेपन्न बासष्ट.
अच्छा सर, तुमचा सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट शहाण्णव एकोणनव्वद वीस.
हं. सर तुमचा?
शहाण्णव चार एकोणनव्वद त्र्याऐंशी अठ्ठावीस.
चालेल, धन्यवाद सर. हं.
धन्यवाद.